हा हा हा. तर मंडळी बघा आता मी किती किरव्या पकडून आणलो. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी आता बघा माझ्याबरोबर आहे स्पायडरमॅन. स्पायडरमॅन, नाव सांग तुझं.
हा सिरियल.
श्रेयांश वागदरे. तर मंडळी हा माझा मुलगा आहे श्रेयांश. तर स्पायडरमॅनचा ड्रेस घातला आहे. स्टाईल मारून दाखवायची. हो. तर मंडळी आजचा विषय काय, तर आम्ही चाललो आहे आत्ता खेकडे पकडायला. म्हणजे संध्याकाळी 7:30 वाजता. म्हणजे एक पर्याय व्हाळ, तो डायरेक्ट वरती डोंगरात जातो खालून. तर त्या जंगलामध्ये आता आम्ही खेकडे पकडायला जाणार आहोत. तर व्हिडिओला येणार आहे धमाल. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग पाहूया. मंडळी आता आपण चालू किरव्या पकडायला. संध्याकाळचा टाईम आहे, जास्त किरव्या भेटतात. 7:30 वाजलेत की आपल्याला ती किरव्या भेटतात. चलो. आला हो, केवढी मोठी किरवी यो.
आला.
हे बघा पहिली भवानी झाली, मोठी आहे. खापर
पण दिसत नाही तिथे. उद्या टाकू नको.
बघा कुठनं हात घालून काढले किरवी. चावलं बघा, सुरुवात झाली.
आज दिली ती.
कुठे गेली
बिलात दिली ती. इकडं घाल इकडनं. ते तर तेव्हाच बघ ह्या कोणता लावू होता. पत्ती. उठी उठी चला. उठी उठी झाला ती. काल भरपूर होता असेल पाणी, आज जरा कमी आहे.
बघा, केवढं पाणी मोठं आहे, डोपरापर्यंत पाणी.
इतके असं तेवढा मोठं आहे त्या.
हा.
अजून एक किरवी भेटली,
दिलं ते
मोठी आहे ना. हा ही नर आहे.
काय डेंग दिसलं मला.
सुनसान जंगल आहे एकदम.
लपली होती त्यात बिल आहे तिथं.
रात्रीची वेळ आहे.
डेंग दिसलं मला, बघूया म्हटलं काय आहे ते.
पप्पांना नाही दिसली,
ते लपायला लागली त्याच्यात.
मला पण नाही दिसली बा, मला पण नाही दिसली.
हा
मी पटना आलो ना,
मला डेंग वाटलं किरवी काय ती. चांगलं येतात नाही.
असे काटे बिटे डोक्यात लागतात.
मोठी होती ती राहिली असते आता ते.
हे बघ अजून एक भेटली हो, मोठी आहे. हे बघा केवढी मोठी आहे. दाखवा अशी वर वर दाखवा इकडे. हे बघा, हा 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 खापर.
आला घेतलेला म्हणून बरा आला. त्यात जाऊन लागतात.
खूप मजा येते अशा किरव्या पकडायला. छे इकडे नाही आली, इकडे नाही आली. कुठे गेली? पायावर जाईल, पायावर दगड.
ना तो तो उचलायचा, तो तो उचलायचा.
हा दगड उचलून बघा. हा हा बाजूचा.
ते टकल परत तिकडे.
हा परत ढकला तिकडं.
हा उचल,
नाही
हा उचल, हा
मग याच्या खाली असेल, याच्या खाली पाट
हाय मोठी नाही, हाय बारकी. हा उचल ना.
पप्पा ह्याच्या खाली असतील.
हा हा कबूल केलं छान. हा उचल, हा इकडे टाकल. तिकडं उचलायला काय.
छे.
दिली दोन. अरे हाय लय मोठी नाही, बारकीच आहे.
नाही कुठं गायब झाली?
हा.
गायब कुठं झाली? तर मंडळी, आम्ही एकदम मधोमध आलोय जंगलाच्या. हे बघा, इथे आला छोटासा वॉटरफॉल आहे बघा. आता वर जायचं याच्या वरती. बघा काका कसे वर चढले इकडून. मोठी गिरवी भेटली एकदम. बघा कसे पकडतायत बघा, एकदम आत जाऊन. बघा, ओ हो,
बारा बाजू नाही भेटले, नाही तर केली होती ती.
कापर आहे ना, दाखवा.
गेलं तर जमा होती. माझी आहे तिथं.
एवढी आहे माझी आहे. उभी उभी करा. हे बघा, <laughs> मोठी गिरवी भेटली, मोठी. अरे पकडलं.
सागर आहे ना, हा सागर शिंदे.
तो बसाव.
हा काम करतो सगळा सगळं.
एवढी आहे ती, जाऊन दे, साधारण आहे.
आणि ते पाला टाकायला तसं चावतील ते.
गेली. मंडळी, किती मेहनत करायला लागते. बेळातून काढला नाही शोधून.
बघा.
एकच आहे वाटतं त्याला.
एकच डेंग आहे.
मोडला एक डेंगा मोडला वाटतो. ते मोडला बिचारा.
कुठं आत्ता?
हो.
बघा केवढी आहे.
मोडला नसेल त्याला स्वतःसाठी. तू बघ.
आहे आहे.
काढायला
हो पडा. हे बघा मंडळी, केवढी किरवी आहे.
गाडी आहे ती. मोडला तो.
पकडलं भारी, पकडलं भारी आज जाऊन.
हा.
डेंगा काढताय आता.
इकडे जाण्याची दिसत मोडला होतो केवढा मोठा आहे. आप्पाच्या त्या पर्यावाच्या तोंडात भरली वंजालही गेला नाही. कसं होईल रे सगळं?
आता कुठे?
हो, परवा तिथे
तर मंडळी आता
परवा एक त्याचं बोरीच्या झाडात एवढा एवढा बारका पोर होता.
आम्ही चाललोय घरी. मागच्या वेळी इथे गौरेडे होते ते, म्हणजे असतात. बघा गवत बघा केवढं वाढलंय.
तो कमी आहे तो वर होता का कसं दिसायला
ससा इथेच असतात.
तू.
तिकडनं झाले हो. आंबा चांदणं बघा कसं पडलंय. चंद्र चंद्र आहे साक्षीला. चला चलो.
बापू वगैरे येत असतो बाबा. बापू वगैरे येत असतो
हम्म.
कसा मोडला जो ओढून ओढून का.
हां, तर मंडळी बघा आता मी किती किरवे पकडून आणले. बघा
या कशा वर येत आहे.
कधीतरी बघायला लागतं.
हे काय नाही करी.
अरे पुढं धडशी बिरशी चावलता.
ये अंगठा धरीला तुझा डेंगा जिवंत आहे तो.
घबरे.
कपडे
बघा एवढ्या मोठ्या गिरवी आहेत.
हे चावून घेत.
हिरवी आहे.
अरे श्रेयांश, काय धरूबीर नकोस.
डेंगा तू
पॉवर ऑफ झाला.
हे बघ, काय नाही करी.
धरून यायला.
कुठं आहेत ते? दिसतंय कुठं? पाल्यात गेले जात.
पांढरे आहेत वर.
हा, पांढऱ्या कुठल्या आहेत? उभा धर, उभा.
हे बघ.
ही बघ, ही बघ केवढी आहे.
धर, तो धरून तिथे फिरव.
धर, काय हवाय?
मला भीती वाटते, मला भीती वाटते. हा, काय नाही काही. हे कार्या बघ तुझ्या बाहेर आहे.
दे इकडे, दे इकडे.
हिरवा बघायला.
बाबू ती बघ, हिरवी बघ.
हा बघ, हा बघ.
तुला हात लावून कुठे ना कोणता समोरचा कोण
मी
जास्त नाही मिळाले.
आहे?
कोण आहे?
कोण आहे?
खेकडा.
मी मोठ्या ढेंगाला धरणार आहे, मी बारके ढेंगाला. वाळे ते मस्त आहे. रात्री 12 वाजता खाणार ना.
बघ एवढी आहे.
Thank you.
तो डेंगा धरू नको रे श्रेया.
आगडा का थंडी लागते काय?
अरे इकडे पाटणं धरलं.
गरम होतोय जरा.
डेंगे धर, डेंगे धर, पाटणं धरलं.
ए, धरू नकोस, तो धरलात ना समोर अडशील.
सोडीत नाही रे.
पाटणं
समोर त्याला दोरा बांधून द्या एक हिरवी. हा बघ, काळ्या फिरतोय बघ बाहेर तुझा.
काय लावला काका?
राहून वाघ राहून
जास्त नाही मिळाले इकडे याला.
येते बाहेर. कोण
का नाही आहेत हिरव्या?
पाणी अजून मोठं आहे.
आणि मोठा आहे.
हा, पाणी मोठं आहे.
<laughs> येशील पकडायला समर्थ?
तुला हवे हिरवी हवे काय?
हा, समर्थ पकडायला येशील?
हवे हवा डेंगा. हा अजून डेंगा
परी झोपलाय की?
हे बघ, हे बघ, हे बघ.
खायचं नाही ते हाय औषधं चालू आहे
परीला मला उद्या शाळा आली, उद्या बर्थडे पण असेल ना परीचा?
हॅपी बर्थडे 40, 9 तारीख.
8 तारीख ना उद्या? 8 तारीख उद्या.
बघ एवढी आहे.
ही होते 9 तारीख.
8ला बर्थडे, परीचा बर्थडे.
वारे त्या फॅट आधी फँकी करून येऊ.
दिवसांनी हिरवी खायला. हाय ग.
परीला फँकी करून येऊ.
जेवायचं आहे मी रसा
हो,
आम्ही जेवायची, आम्ही नाही जेवली.
व्हायचा, रसा व्हायचा.
फँकी करून येऊ.
बरोबर.
ए, फँकी करून येऊ
हो.
हा
परीला.
बस काय.
नको, thank you ना, हॅपी बर्थडे म्हणायचं.
आज बस.
ती thank you म्हणणार तुला, तू हॅपी बर्थडे म्हण दीदी.
किती आहे त्याच्यात आता? त्याच्यात किती आहेत आता?
पाडशील तिला.
ही बघा केवढी मोठी आहे बाई.
एक, दोन.
सगळ्याच कशाला तोडताय आता?
त्यांना दोन द्यायच्या.
मग ते ठेवा पुढच्या वाराला.
दोन द्यायच्या.